नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनर्सच्या काही प्रमुख मागण्या. निवृत्तीवेतनधारकांच्या विविध मागण्या शासन स्तरावर अजूनही प्रलंबित. तर सोळा लाख पेन्शनर्सचा विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील राजपत्रित अधिकाऱ्यांनी एकोणतीस ऑगस्टपासून संप पुकारण्याचा इशारा दिलेला असताना दुसरीकडे राज्यातील पंधरा लाख निवृत्तीवेतनधारकांनी आगामी निवडणुकांच्या मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. निवृत्तीवेतनधारक व त्यांच्या कुटुंबियांची संख्या सुमारे पन्नास लाखांच्या आसपास आहे. मागील अनेक दिवसापासून निवृत्तीवेतनधारकांच्या विविध मागण्या शासन स्तरावर प्रलंबित आहेत. यावर राज्य सरकार या मागण्यांवर निर्णय घेत नसल्यामुळे मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यात शासकीय आणि निमशासकीय असे मिळून सोळा लाख निवृत्तीवेतनधारक आहेत, तर त्यात जिल्हा परिषद कर्मचारी आणि शिक्षकांचाही समावेश आहे. निवृत्तीवेतनधारकांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासकीय निमशासकीय निवृत्तीवेतनधारक समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक दोन दिवसापूर्वी राजपत्रित अधिकारी महासंघ कार्यालयात पार पाडण्यात आली. जुनी पेन्शन योजना आणि अन्य मागण्यांसाठी आता राज्यातील राजपत्रित अधिकारी महासंघ व मध्यवर्ती कर्मचारी संघटनेने एकोणतीस ऑगस्टपासून संप पुकारलेला आहे. निवृत्तीवेतनधारकांच्या समन्वय समितीने या आंदोलनाला पाठिंबासुद्धा दिलेला आहे. राजपत्रित अधिकाऱ्यांच्या वतीने आता करण्यात येणाऱ्या निदर्शनांमध्ये निवृत्तीवेतनधारकांनीही सहभागी होण्याचे आवाहन केलेले आहे. दोन हजार सोळा पूर्वीच्या निवृत्तीवेतनधारकांचे आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचे निवृत्तीवेतन सातव्या वेतन आयोगाच्या काल्पनिक वेतन निश्चिती करून सुधारित करण्यात यावे. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी हा पंधरा ऐवजी बारा वर्ष करण्यात यावा, तर ऐंशी वर्ष आणि त्यावरील वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना मिळणाऱ्या अतिरिक्त निवृत्तीवेतनाचे दर हे दोन हजार सोळा सहापासून सुधारित करण्यात यावे. तसेच बेसिक पेन्शन साडेसात हजार रुपयाऐवजी साडेनऊ हजार रुपये करण्यात यावे, तर उपदानाची मर्यादा ही पंचवीस लाख रुपये करण्यात यावी अशा मागण्या करण्यात आलेल्या आहे.